पुण्यातल्या बुधवार पेठेचा उल्लेख सर्वात जुनी आणि ऐतिहासिक पेठ म्हणून होतो, पण ती खऱ्या अर्थानं ओळखली जाते तिथल्या वेश्या व्यवसायासाठी. लैंगिक भूक भागवण्याचं हक्काचं ठिकाण म्हणून पूर्वापार या भागाकडे पाहिलं जायचं. आता ही बुधवार पेठ पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे पुन्हा चर्चेत आली. या कारवाईत दोन बांगलादेशी महिलांना ताब्यात घेण्यात आलं असून चरस, ड्रग्ज सारखे अंमली पदार्थ सुद्धा इथं आढळून आल्याचं सांगण्यात आलं. अशा या बुधवार पेठेतील शरीर विक्रय व देहविक्रीचा इतिहास नेमका काय आहे, बुधवार पेठ कधी सुरू झाली, कधी वसली, याचा थोडक्यात इतिहास आपण आजच्या भागात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नितीन शिंदे, Bol bindas मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पुणे पोलिसांनी बुधवारी मध्यरात्री म्हणजे बुधवारच्या कालच्या मध्यरात्री पुण्यातील बुधवार पेठेत कोम्बिंग ऑपरेशन राबवलं. त्यात एक्केचाळीस इमारतीमध्ये सातशे पेक्षा जास्त नागरिकांची तपासणी केली आणि या कारवाईमध्ये कुंटणखान्यातून म्हणजे व्यवसाय व्यवसायाचा जी घरं आहेत तिथं सगळा परिसर आहे तिथून दोन बांगलादेशी महिलांना ताब्यात घेण्यात आलं, तर चार अल्पवयीन मुलींची सुद्धा सुटका करण्यात आली. शिवाय नशेचे इंजेक्शन, चरस असे अंमली पदार्थ सुद्धा या ठिकाणी सापडले. त्यामुळे अलीकडच्या काळात काही झाकोळलेली बुधवार पेठ पुन्हा प्रकाशात आली. बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय कधी सुरू झाला हे सांगणं तसं कठीण आहे. याबाबत अनेक मतमतांतर आहेत. अनेक अभ्यासकांच्या मते अगदी जुन्या काळापासून वेश्या व्यवसाय ही सामाजिक गरज होती. त्यामुळे पुण्यात पेशवे काळापासून बुधवार पेठेमध्ये वेश्या व्यवसाय सुरू झाल्याचं बोललं जातं. तर इंग्रजांनी त्यांच्या सैनिकांची भूक भागवण्यासाठी रेड लाईट एरिया बसवला असंही म्हणतात. पेशवे युद्ध मोहिमावर जायचे, त्यासाठी सगळे लष्कर पुण्यात येत. त्यातून व्यापार व्यवसायाला वेगवेगळ्या आळ्या आल्या. मग गायन व नृत्य व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांची वेगळी आळी आणि गल्ली सुरुवात करण्यात आली. या स्त्रिया गवया, गणिका किंवा संगीत, नृत्य, काव्य, दरबारी मनोरंजन करणाऱ्या म्हणून ओळखल्या जात. नंतर ब्रिटिशांचं राज्य आलं. ब्रिटिशांनी सैनिकी छावण्या स्थापन केल्या. सैनिकांसाठी शहराच्या विशिष्ट भागात वेश्या व्यवसाय चालत असे. ब्रिटिश प्रशासनाने काही शहरात वेश्या व्यवसाय नियंत्रण ठेवण्याची धोरणं राबवली. या काळात पुण्यातील काही जुन्या वस्ती भागात, विशेषतः मध्यवर्ती म्हणजे दाट लोकसंख्या असलेल्या भागात हा व्यवसाय केंद्रित होऊ लागला. इतिहासकारांच्या मते बुधवार पेठेत याच काळात वेश्या व्यवसाय स्थिर व्हायला सुरुवात झाली. स्वातंत्र्यानंतर वेश्या व्यवसायावर कायदेशीर निर्बंध आले. असं असलं तरी व्यवसाय पूर्णपणे थांबला नाही. एखादी गोष्ट झाकून ठेवली की तिचं जास्त आकर्षण वाढतं, तसंच होत गेलं. पुढच्या पंचवीस ते तीस वर्षात बुधवार पेठेचं प्रस्थ वाढलं. लैंगिक इच्छा शमवण्यासाठी अनेकांची पावलं बुधवार पेठेकडे वळायला लागली. इथल्या कुंटणखान्याबाहेर अनेक स्त्रिया ग्राहकाची वाट पाहत बसलेल्या असत. त्यांच्या पुढं नोट टेकवायची आणि शरीर सुख मिळवायचं असा सगळा मामला होता. वर्षानुवर्षे हे चालत आलं. वातावरणात मुक्तता येत गेली. तसं इतर ठिकाणी सेक्स वर्कर काम करू लागल्या. हवं तिथं सर्व्हिस सुरू झाली. त्यातून बुधवार पेठेचं महत्व काही प्रमाणात कमी झालं. आता या कारवाईनंतर बुधवार पेठ पुन्हा चर्चेत आली. त्यात वेश्या व्यवसाय, बांगलादेशी महिला, अंमली पदार्थाचा सर्रास वापर अशी लिंक सुद्धा समोर आली. स्वस्तात शरीर सुख ही वैशिष्ट्य असल्यानं आजही बुधवार पेठेत जाणारा मोठा वर्ग आहे असंही सांगण्यात येतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.